अमरावती शहरातील मोरबाग आणि मसानगंज परिसरातील अवैध गॅरेज, गोडाऊन आणि मोठ्या ट्रकच्या वर्दळीमुळे नागरिकांचं आयुष्य अक्षरशः हैराण झालं आहे. शालेय विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना या भागात रोज जीव मुठीत घेऊन चालावं लागतंय. अशा ट्रकांच्या पार्किंगमुळे केवळ वाहतूक कोंडीच नाही तर अपघाताचं प्रमाणही वाढत चाललं आहे. संबंधित प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी करूनही अजूनही ठोस कारवाई झाली नाही. रहिवाशांनी अखेर आपल्या जीवाचा प्रश्न उचलून धरत प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला आहे.
मोरबाग-मसानगंज भागातील अरुणा हॉस्टेल रोड हा परिसर मूळतः निवासी भाग असून येथे शाळा, दवाखाने, बालवाडा आणि सार्वजनिक पाणी पुरवठा नळ आहेत. पण गेल्या काही वर्षात या भागात अवैध गॅरेज, वर्कशॉप आणि गोडाऊन उभे राहिले आहेत. मोठा ट्रक, जड वाहनांमुळे हा रस्ता दररोज धोकादायक बनला आहे. या परिसरात बालवाडी, छत्रसाल प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहे. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना ट्रकांच्या हालचालीमुळे जीव धोक्यात येतो. काही वेळा ट्रक सुरू असतानाच दरवाजाजवळून मुले जातात, ज्यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. महानगरपालिकेने पाणी पुरवठ्यासाठी परिसरात सार्वजनिक नळ बसवले आहेत, परंतु या नळाजवळच ट्रक उभे असल्याने महिलांना आणि लहान मुलांना पाणी भरण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. ट्रक ड्रायव्हरकडून अश्लील हावभाव केल्याचे प्रकारही घडत आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या भागातील रहिवाशांना दवाखान्यात जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो, पण रस्त्यावर उभे असलेले ट्रक अपघातांची भीती निर्माण करीत आहेत. विलासनगर, ऋषीनगर, शोभानगर आणि इतर वसाहतीतील नागरिक इतवारी बाजार आणि बसदेवी मंदिराकडे जाण्यासाठी हाच रस्ता वापरतात. पण गेल्या काही दिवसांपासून दररोज दहा ते बारा ट्रक रस्त्यावर उभे राहिल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. या भागात कधीही मोठा अपघात होऊ शकतो अशी नागरिकांची भीती आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चार रोजी महानगरपालिकेच्या सभेत तसेच सोळा फेब्रुवारी दोन हजार चार रोजीच्या स्थायी समितीत गोडाऊन, गॅरेज आणि वर्कशॉप शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर बंद ठेवण्याचा ठराव झाला होता. मात्र त्या ठरावांची अंमलबजावणी आजतागत झालेली नाही. बारा सप्टेंबर दोन हजार एकोणवीस रोजी मसानगंज भागात दोन वर्षीय बालक आदित्य साहू याचा मिनी ट्रक खाली चेंगरून मृत्यू झाला. तसेच पाच डिसेंबर रोजी हनुमान मंदिरासमोर दहा वर्षीय विद्यार्थी ट्रक खाली सायकलसह गेला आणि उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. या दोन अपघातानंतरही प्रशासनाने धडा घेतला नाही आणि आजही ट्रकांचा त्रास या ठिकाणी कायम आहे. रहिवाशांची मागणी स्पष्ट आहे की या रस्त्यावर अवैध गॅरेज, गोडाऊन आणि ट्रक पार्किंग बंद करण्यात यावे आणि दोन हजार चारच्या ठरावाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी.
मोरबाग आणि मसानगंज परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून आता ठोस निर्णयाची अपेक्षा आहे. बालकांचे जीव, महिलांची सुरक्षा आणि नागरिकांचा हक्क या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी अशी मागणी आता शहरभरातून होत आहे.